नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
चला भारतीय जनता पार्टीचा जय भवानी, जय शिवाजी, भारत माता की जय श्रीराम, जय श्रीराम, छत्रपती शिवाजी महाराज की.
माळशिरस तालुक्यात आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कमळ फुलवण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी आज सोमवार दिनांक दोन डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी अकलूजच्या विजय चौकातून मुहूर्तमेढ रोवली आहे. आज अकलूज येथे लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांच्या हस्ते पाच शाखांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला अभिवादन करून विजय चौकातून या उद्घाटन सोहळ्याला सुरुवात केली. यानंतर लाडक्या बहिणींनी त्यांना औक्षण केले. यानंतर लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी विजय चौकातील शाखेचे उद्घाटन केले. यावेळी जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली. भारतीय जनता पार्टीचे अकलूज शहर अध्यक्ष महादेव विजय कावळे, विजय चौकातील या शाखेचे शाखा अध्यक्ष संतोष अडगळे, शाखा उपाध्यक्ष अमर खंडागळे, संघटक शुभम सूर्यवंशी आणि सचिव राहुल नाईक नवरे हे आहेत. विजय चौकातील या उद्घाटन सोहळ्यानंतर गावातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले अशा महापुरुषांच्या प्रतिमांना अभिवादन करून इतर शाखांचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी लोकप्रिय दमदार माजी आमदार राम सातपुते यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. यानंतर विजय चौकातील शाखेचे शाखा अध्यक्ष संतोष बाळासाहेब अडगळे बोलताना म्हणाले,
आता या ठिकाणी विजय चौकामध्ये जी शाखा ओपनिंग होते त्या शाखेचा आपण कोण आहे?
संतोष बाळासाहेब अडगळे, अध्यक्ष.
अध्यक्ष,
सुयोग विजय खंडागळे, उपाध्यक्ष.
अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आहात. पण आता या ठिकाणी जी ही शाखा काढताय भारतीय जनता पक्षाचे, नेमकं ही कशा पद्धतीने तुमचं पुढील कामकाज राहणार आहे?
ज्यावेळेस भाजपचं मतदानाचं इलेक्शन लागलं काय, त्यावेळेस असं वाटलं की आम्हाला आमच्या आरक्षणमधल्या आमच्या कुठल्या तरी व्यक्तीला आमदारकीसाठी तिकीट भेटेल. पण ज्यावेळेस आमच्याच आरक्षणमध्ये चोरी केली उत्तम जानकरने काय, त्यावेळेस कुठं तर माझ्या मनाला वाटलं की आपण ज्या व्यक्तीला मतदान टाकणार आहे, आपल्या ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेत अधिकार दिलेला आहे की बाबा तुम्ही शिका, संघटित व्हा आणि संघटित करा, पण एखादं चुकलं माणूस तर त्याला तुम्ही चुकलं म्हणा, जे खरं असेल त्याला खरं म्हणा. ज्यावेळेस उत्तम जानकर यांनी आमच्या आरक्षणाची चोरी करून जे त्यांनी आमदारकीला उभं राहिले, त्यासाठी मी माझ्या मनात असं आलं की आमदार रामदाव आमदार रामभाऊ स- सातपुते जे आहेत ते देवदूत आहे ते आपल्या तालुक्यासाठी. आजपर्यंत माळशिरस तालुक्यात त्यांनी काम केलं, आता अकलूजमध्ये त्यांनी आले, अकलूजमध्ये सुद्धा त्यांची ती उणीव भरून काढते ते आम्हाला माहिती आहे. त्या त्या गोष्टीचा आम्ही त्यांचं आभार मानतोय. मग त्यासाठी मी ठरवलं की इथून पुढं आपण भाजपचं मनापासून काम करायचं आणि भविष्यात इथून पुढे जी काय मतदानाचं काय इलेक्शनचं लागेल, ग- ग्रामपंचायत असेल किंवा नगर परिषद असेल, या सगळ्या गोष्टीत जे दोन नंबर वार्ड असेल आपल्यामध्ये जे जे माझ्याकडून होईल मी माझं शेवट रक्ताचा थेंब असेपर्यंत मी काम करत राहणार.
हे भाजपचंच काम करणार.
भाजपचं काम करत राहणार.
बरं, ह्या अकलूजमध्ये शाखा काढताय भारतीय जनता पक्षाची, आता या ठिकाणी प्रस्थापितांचा प्रचंड लोकांवर जनतेवर दबाव असतोय, मग तुम्ही त्यांना कसंही करणार? खरं
नाही, त्याला आम्ही खंबीर आहे.
दबावाला खंबीर आहे.
खंबीर आहे म्हणून तर इथं आलोय ना. भाजप असा पक्ष आहे ना की तुम्ही आलं तर असं काम करा की तुम्हाला शेवटपर्यंत साथ देतील, नाहीतर नाही आलं तर तुम्ही गेलं तर चालताय माघारी. त्यामुळे आम्ही ह्या पक्षात जे आलेलो आहे, जो जोपर्यंत शेवटचा आमचा रक्तात थेंब आहे तोपर्यंत आम्ही कार्यकर्ता म्हणून काम करत राहणार शेवटपर्यंत. त्यासाठी कोण पण आडवं येऊ द्या, त्याला संतोष अडगळे समोर जायला तयार आहे.
धन्यवाद.